या बातमीपत्राचे प्रायोजक आहे दर्शन रेडीमेड. दसरा दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी मिळतील. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता C 10-223, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC Solapur. संपर्क 9175084923, 9604177499.
छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळा परिसरातील सुशोभीकरण आणि मजबूतीकरण युद्ध पातळीवर, महापालिका आयुक्तांच्या दणक्यानंतर कामास वेग. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अश्वारूढ पुतळा परिसरातील सुशोभीकरण आणि मजबूतीकरणाचे काम मोठ्या प्रमाणावर रेंगाळलेले होते. त्यामुळे शिवभक्तांमध्ये मोठा असंतोष निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने संबंधित विभागाला आणि ठेकेदाराला सूचना दिल्या. तसेच संबंधित ठेकेदाराला नोटिसा बजावण्यात आल्यानंतर युद्ध पातळीवर कामास सुरुवात झाली आहे. आज शुक्रवारी सकाळी या ठिकाणी स्लॅबचे काम सुरू झाले असल्याचे दिसून आले. साधारण 1 वाजेपर्यंत स्लॅबचे काम पूर्ण होईल असे संबंधित अधिकाऱ्यांना याची माहिती देण्यात आली. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा नंबर 1, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.